मंडळी नमस्कार, मी विलास बडे. आता आपण पाहणार आहोत IPS आणि IAS बनण्याचा डंकी रूट. खरं तर अनेक वेळा UPSC परीक्षा देणाऱ्या पूजा खेडकर यांना अचानक दिव्यांग प्रमाणपत्र मिळालं. कोट्यवधींची संपत्ती असताना त्यांना नॉन क्रिमिनल मिळालं आणि त्या आधारानं त्यांनी देशभर एक वाद निर्माण झाला. त्या आधारानं त्यांनी IPS पद मिळवलं, त्याच्याबद्दल वाद झाला. या वादानं देशात अवघड आणि अग्निपरीक्षा मानल्या जाणाऱ्या UPSCच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. या प्रकरणामुळे UPSCतून पोस्ट मिळवण्यासाठी उमेदवारांकडून शोधल्या जाणाऱ्या पळवाटांची देशभर चर्चा सुरू झाली आहे. कायद्यातल्या आणि व्यवस्थेतल्या पळवाटांमधून पदं मिळवणाऱ्यांचा हा डंकी मार्ग तुम्हाला थक्क करणारा, चक्रावून टाकणारा आणि मती गुंग करणारा आहे. त्यामुळे तुम्ही तो पाहायला हवा. देशातली सर्वात अवघड परीक्षा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या UPSC परीक्षेत यश मिळवण्यासाठी दरवर्षी लाखो विद्यार्थी प्रयत्नांची पराकाष्ठा करतात, अक्षरशः रक्त आटवतात. पण यातले काही गॅम्बलर कायद्यातल्या पळवाटा शोधून त्या आधारे पोस्ट मिळवण्यासाठी रक्त आटवतात. त्यांच्या पळवाटांच्या मार्गाला सुद्धा UPSCचा डंकी रूट म्हणावं लागेल. हा डंकी रूट मार्ग का चर्चेत आला आपण जाणून घेऊया. चर्चेत आला पूजा खेडकर यांच्यामुळे, कारण पूजा खेडकरांच्या दिव्यांग प्रमाणपत्र वादात सापडलं. चर्चेत हा मुद्दा आला कारण दिव्यांग कोट्यातून त्यांनी IAS पद मिळवलं. चर्चेत मुद्दा आला खेडकरांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा, आणि त्यामुळे आज देशभरात चर्चा सुरू झाली आहे की हे काही खुशकीचे मार्ग आहेत का? त्यामुळे हा डंकी रूट काय आहे आपण समजून घेऊया. कशाला म्हणतात डंकी रूट? डंकी रूट म्हणजे कोणत्याही देशातून कागदपत्रांशिवाय बेकायदेशीरपणे दुसऱ्या देशात प्रवेश करण्याचा हा मार्ग आहे. आणि हाच IAS IPS बनण्यासाठीचा सुद्धा एक मार्ग बनलाय का हा सवाल निर्माण झालाय. एक सिनेमा आला होता काही दिवसांपूर्वी शाहरुखचा डंकी सिनेमा, तो यावरच आधारित होता. आणि आता आपण समजून घेऊया की हा डंकी मार्ग निवडण्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय माहिती आहे? ते कारण आहे ते म्हणजे UPSCच्या परीक्षेतलं कट ऑफ. आणि कट ऑफचं चक्रव्यूह आणि डंकी रूट याचं एकमेकांशी एक समीकरण आहे. हे समीकरण आपण समजून घेतल्याशिवाय आपल्याला हे डंकी रूट कळणार नाहीयेत. आपण ते समजून घेऊया. कट ऑफच्या भोवती हा सगळा खेळ सुरू होतो आणि त्याच्या भोवतीच कट ऑफच्या त्या गाठण्यासाठी डंकी रूट निवडला जातो आणि त्या निवडीच्या सगळ्या काळामध्ये जे मार्ग अवलंबले जातात ते मार्ग म्हणजेच आहे हा डंकी रूट. आपण कट ऑफचा हा खेळ समजून घेऊया. सुरुवातीला 2023चं UPSCचं जे कट ऑफ आहे ते आपण बघूया. किती कट ऑफ कशाला होतं. जनरलचं कट ऑफ होतं 953 मार्कांना, EWSचं 923 मार्कांना, OBC 919ला, SCचं 890 मार्काला, STचं 891 मार्काला. PWBD 1 म्हणजे दिव्यांगामध्ये 4 कॅटेगरी आहेत, त्याच्यातलं 1 जे आहे त्याचे 894 मार्क, 2 नंबरचा आहे त्याला 930 मार्क, 3 नंबरचा आहे त्याला 776 मार्क आणि 589 मार्काला 4 नंबरच्या कॅटेगरीत जर तो विद्यार्थी असेल, उमेदवार असेल तर त्याला, म्हणजे बघा फरक किती आहे जनरलमध्ये आणि ह्या दिव्यांग प्रमाणपत्र असणाऱ्यामध्ये जवळपास अर्ध्या मार्काचा फरक आहे. म्हणून या कट ऑफच्या भोवती हे सगळे रूट जातात. हे कट ऑफ गाठण्याच्यासाठी ही सगळी हेराफेरी केली जाते. कसं काय हेराफेरी केली जाते, अतिशय धक्कादायक ही बाब आहे आणि देशातल्या अनेक लोकांनी आतापर्यंत केले, कोर्ट केसेस त्यांच्यावर झालेले आहेत आणि ते उमेदवार त्यांच्या चोरी सुद्धा उघडकीस आलेली आहे. डंकी रूट पहिला काय आहे? डंकी रूट पहिला आहे अटेम्प्ट वाढवण्याचा जुगाड केला जातो. हा अटेम्प्ट कसा आहे? जनरल प्रवर्गासाठी UPSC ला 6 अटेम्प्ट देता येतात. OBC प्रमाणपत्र मिळवण्याचा त्यासाठी जुगाड केला जातो, कारण अटेम्प्ट 6 नंतर पुढचे अटेम्प्ट मिळवण्यासाठी OBC प्रमाणपत्र मिळवायचा, कारण OBC प्रमाणपत्र मिळवलं की उमेदवाराला पुन्हा 3 अटेम्प्ट वाढतात आणि मग या सगळ्यात OBC प्रमाणपत्र असलेला जो उमेदवार आहे तो पुढे दिव्यांग प्रमाणपत्र काढतो, कारण पुढे त्याला अटेम्प्ट आणखी मिळतात. दिव्यांगाला अटेम्प्टची मर्यादा नाहीये, वयाची अट आहे, त्यामुळे अनेक अटेम्प्ट देण्यासाठी या मार्गाचा वापर केला जातो. जो ओपन आहे तो OBCचा काढतो, OBC आहे तो दिव्यांग काढतो आणि अटेम्प्ट वाढवण्याच्यासाठी या डंकी रूटचा वापर केला जातो. अटेम्प्ट वाढवण्यासाठी हा एक रूट झाला. दुसरा रूट आहे तो नॉन क्रिमिनलचा जुगाड. तुम्हाला माहिती आहे की OBC मध्ये आरक्षणाचा लाभ घेताना नॉन क्रिमिनल असायला लागतं आणि उत्पन्न जास्त असेल, वडिलांचं उत्पन्न जर जास्त असेल तर OBC आरक्षणाचा लाभ मिळत नाही. म्हणजे क्रिमिनलच्या वर असेल तर मात्र, म्हणजे 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर हे OBC आरक्षणाचा लाभ मिळत नाही. त्याच्यासाठी काय केलं जातं तर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आई वडिलांचा कागदोपत्री घटस्फोट दाखवला जातो आणि मग आई आणि वडील दोघे जर क्लास 1 असतील तर त्यांचं उत्पन्न स्वाभाविकपणे जास्त आहे. अशा वेळी ते क्लास 1 असतील, उत्पन्न जास्त असेल तर आई वडिलांनी त्या मुलाला बेदखल केलंय हे प्रमाणपत्र मिळवलं जातं, जेणेकरून त्यांना या नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट आहे ते मिळेल. बघा, हा जुगाड आहे नॉन क्रिमिनलचा आणि अशा प्रकारे हे सर्टिफिकेट मिळून त्या आरक्षणाचा लाभ घेतला जातो. पुढचा डंकी रूट तिसरा आहे EWS प्रमाणपत्राचा जुगाड. किती धक्कादायक आहे बघा याच्यातलं. कमी आर्थिक उत्पन्न असलेल्यांना 10% आरक्षण दिलं केंद्र सरकारनं, त्याला आपण EWS म्हणतो. EWS प्रमाणपत्रासाठी आर्थिक उत्पन्न आणि प्रॉपर्टीची मर्यादा आहे, त्यामुळे जास्त उत्पन्न आणि मोठी प्रॉपर्टी असलेल्या उमेदवार याच्यामध्ये येऊ शकत नाही, त्याला उमेदवारी त्याला आरक्षण हे मिळू शकत नाहीये. ते मिळवण्यासाठी आपली प्रॉपर्टी तात्पुरत्या स्वरूपात नातेवाईकांच्या नावावर केली जाते. मग ती नातेवाईकांच्या नावावर केली, सलग 3 वर्ष कमी उत्पन्नाचं प्रमाणपत्र मिळालं तर मग ते सादर केलं जातं, EWS तुम्हाला मिळतं आणि मग त्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उत्पन्न कमी दाखवण्याची क्लुप्ती आणि मग संपत्तीतून बेदखलचं प्रमाणपत्र सुद्धा मिळवलं जातं आणि मग त्या आरक्षणाचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला जातो.
बघा, हे डंकी रूट्स का आपण म्हणतोय? EWSचं प्रमाणपत्र मिळवलं की त्याचं आरक्षण आपोआप मिळतं. आणि मग डंकी रूट चौथा काय आहे तर दिव्यांग प्रमाणपत्राचा जुगाड. जनरलमध्ये आणि दिव्यांगच्या शेवटच्या 4 मध्ये अर्ध्या मार्कांचं हे आहे, त्यामुळे तो कट ऑफ इझिली मिळतो. त्याच्यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र काढलं जातं आणि दिव्यांगाचा कट ऑफ हा सगळ्यात कमी आहे. आपण बघितलं ते दिव्यांगांना विशेष आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे त्या आरक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी हे प्रयत्न होतात. आरक्षण लाटण्यासाठी दिव्यांग प्रमाणपत्र काढली जातात. आणि मग दिव्यांग प्रमाणपत्र कसं काढणार, तुम्ही तर दिसत नाहीये, तर मग अशा वेळी असे आजार दाखवले जातात ज्यात दिव्यांगत्व तुमचं दिसणार नाही, जसं की डोळ्याचं आहे किंवा मग त्याच्यामध्ये महत्वाचं आहे की सहज डिटेक्ट होणार नाहीत असे मानसिक आजार सुद्धा त्याच्यामध्ये दाखवले जातात आणि ते प्रमाणपत्र मिळवलं जातं. एक लूप होल जो आहे त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न काही जण करतात. डंकी रूट पाचवा काय आहे तर रायटरचा जुगाड लावला जातो. हा रायटरचा जुगाड काय, दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून रायटर मिळवला जातो परीक्षेमध्ये, तो लिहिल असं, याला लिहिता येत नाही तो लिहिल, पण UPSC परीक्षा दिलेला रायटर बसवायचा. बघा किती धक्कादायक आहे. आणि मग त्याच्या माध्यमातून ही परीक्षा पास करून घेण्याचा प्रयत्न होतो. रायटर आधी परीक्षा दिलेला आहे हे मात्र लपवलं जातं आणि त्यामुळे त्याचा फायदा घेतला जातो. रायटरच्या मदतीने UPSC pass होण्याचा प्रयत्न सुद्धा केला जात असतो. अनेकदा तो उघडकीस येतो, अनेकदा तो उघडकीस येत नाही. डंकी रूट सहावा आहे. हा थोडासा चमत्कारिक वाटेल, फक्त मुलाखतीपर्यंत जाण्यासाठीचा हा मार्ग वापरला जातो. उमेदवार ओपन किंवा ओबीसीतला असेल आणि त्यातला फक्त मुलाखतीपर्यंत जायचा असेल तर हा मार्ग वापरला जातो. सर्टिफिकेट नसताना सुद्धा SC किंवा ST किंवा मग दिव्यांग प्रमाणपत्र किंवा त्या प्रवर्गातून अर्ज केला जातो परीक्षेसाठीचा. त्यानंतर कारण जात प्रमाणपत्राची पडताळणी जी आहे ती सगळी शेवटी होत असते, पण सुरुवातीच्या ज्या स्टेजेस आहेत त्या स्टेजेसवरती त्याची पडताळणी होत नाही, म्हणून त्याच्यातून अर्ज भरायचा. साध्य काय करायचं तर आरक्षणाच्या कमी मार्काच्या आधारे मुलाखतीपर्यंत पोहोचायचं. उद्देश तितकाच असतो की मुलाखतीपर्यंत पोहोचायचं आहे, त्यांना पोच नको असते, फक्त आपण मुलाखतीपर्यंत पोहोचलो हे सांगायचं असतं. का सांगायचं असतं तर आपल्याला पोस्ट निघत नाही, पण कोचिंग क्लासेस जॉईन करण्यासाठी त्या गोष्टीचा वापर होतो. मी मुलाखतीपर्यंत गेलोय, पण मुलाखतवाले कधी विचारत नाहीये तिथं जॉब देताना की तुम्ही कुठल्या कॅटेगरीतून अर्ज भरलेला होता. त्यामुळे हा एक डंकी मार्ग आहे जो केवळ मुलाखतीपर्यंत जाण्याचा आहे. आता मुद्दा हा आहे, IAS, IPS, IFS झाल्यानंतर सुद्धा आणखीन एक गोष्ट केली जाते केडरसाठी, केडर मिळवण्यासाठी, आपल्याला हवं ते इच्छित आणि जे नको आहे ते टाळण्यासाठी. हे पण धक्कादायक आहे.
हवं असलेलं केडर मिळवण्यासाठी काही जण कागदोपत्री लग्न करतात. का करतात? तर पती पत्नी IAS, IPS, IFS असतील तर केडर बदलण्याची आपल्या इकडे सोय आहे, तशा प्रकारची सुविधा उपलब्ध आहे. ती सुविधा उपलब्ध करण्यासाठी कागदोपत्री लग्न सुद्धा काही बहादर करतात. फायदा घेण्यासाठी काही जण हे लग्न अशा प्रकारचं करतात. ते लग्न कागदोपत्री लग्न जर 3 वर्ष टिकलं तर मग केडर तुमचं कायम राहतं. म्हणजे तुम्हाला हवं असलेलं केडर मिळवता येतं, नको असलेलं आपल्याला टाळता येतं. त्यामुळे ही क्लुप्ती. होम केडर मिळवण्यासाठी आणखीन एक आयडिया केली जाते. दुसऱ्या राज्यात जायचं आणि त्या राज्यामधलं रहिवाशी दाखला घ्यायचा, तिथं काही दिवस राहायचं आणि तिथला रहिवाशी दाखला घेतल्यास तुम्ही मूळ जिथं आहात तिथं तुम्ही आउटसायडर बनता. म्हणजे आउटसायडर बनून होम ग्राउंड कसं घेतलं जातं, होम केडर घेतलं जातं, तो एक मार्ग जो आहे डंकी रूट तो निवडला जातो. आउटसायडरवर म्हणून होम केडर जे आहे ते मिळवण्याचा मार्ग निश्चितपणे तिथं मोकळा होतो. तर अशा प्रकारे एक प्रकारे UPSCत आपलं ध्येय मानून सर्वस्व पणाला लावणाऱ्या लाखो मुलं एका बाजूला आहेत, आपलं आयुष्य ते त्यात घालवतात. पण त्याच वेळी एनकेन प्रकारे काहीही करून आपल्याला IPS, IAS, IFS व्हायचंय, याच्यासाठी या डंकी रूटचा मार्ग अवलंबणारे त्या सामान्य विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करत नाहीत का? खऱ्या अर्थानं या सगळ्याची चौकशी होणं गरजेचं आहे. व्यवस्थेतले कायद्यातले जे लूप होल्स आहेत ते लूप होल्स आज थांबवणं गरजेचं आहे, ते बुजवणं गरजेचं आहे. वर्षानुवर्ष अनेकांनी अशा प्रकारे हे मार्ग अवलंबून मिळवलेले पदं आणि पोस्ट ह्या सामान्य अभ्यास करणाऱ्या मुलांवर अन्याय करणारे नाहीत का? या सगळ्याचा विचार करणं गरजेचं आहे, कारण प्रश्न UPSCच्या सुद्धा विश्वासार्हतेचा आहे. तर हा आहे अशा प्रकारचा हा डंकी रूट्स जो बंद होणं गरजेचं आहे आणि आव्हान सुद्धा आहे. सुवर्णा.